हा फोटो बघा हा फोटो एकोणतीस ऑक्टोंबर एकोणीसशे चोपन ला मुंबईतला दादर मधल्या पुरंदर येथे सार्वजनिक सभा झाली होती या फोटोला जर तुम्ही नीट निरीक्षण करून बघितलं तर बाबासाहेब थोडे झुकलेले दिसतात त्यांच्या हातात एक थैली आहे त्या थैलीकडे बघून ते, ते स्मित हास्य करताना आपल्याला दिसत आहेत कारण ही कोणती साधी सुधी थैली नाही बरं का तर यामध्ये समाजाने उभारलेल्या मोठ्या मेहनतीचा पैसा आहे एक मदत आहे ही थैली बाबासाहेबांनी सोपवली आहे त्यांच्यासोबत सो जे व्यक्तिमत्व तुम्हाला दिसत आहे त्यांचं नाव आहे आर डी भंडारे जुलै एकोणीसशे चौपन्न मध्ये बाबासाहेबांनी धर्म ला विस्तृत आराखडा होता त्यामध्ये मोठी विहार उभारणे प्रमुख शाळा महाविद्यालय स्पर्धा पुरस्कार आणि त्यांना जे त्या काळाचे जे वर्तमानपत्र होतं बहिष्कृत भारत या सगळ्यांना बळकटी देण्यासाठी मोठ्या आर्थिक संसाधनाची गरज होती आणि त्यांनी ते स्पष्ट मागणी केली होती एक प्रकारचं फंडिंग आम्हाला पाहिजे असं त्यांनी त्या ते सभेमध्ये जाहीर केलं होतं आणि मग बाबासाहेबांना मदत हवी आहे आणि त्यांचे सहकारी समाज शांत बसेल का तर अजिबात नाही एकोणीसशे बेचाळीस मध्ये त्यांनी स्थापन केलेल्या अनुसूचित जाती महासंघ म्हणजे शेड्युल कास्ट फेडरेशन हा बाबासाहेबांचा राजकीय दलित मंच होता आणि या मंचाचे प्रमुख नेतृत्व करत होते डॉक्टर आर डी भंडारे जे बाबासाहेबांच्या फोटोमध्ये दिसत आहेत जुलै एकोणीसशे चौपन्न ला मध्ये झालेल्या बुद्धिस्ट मध्ये बाबासाहेबांनी फंडिंगची आवश्यकता हे सांगितलं आणि आर डी भंडारे यांनी एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौपन्न ला झालेल्या सार्वजनिक सभेमध्ये बाबासाहेबांनी थैली सोपवली या थैलीमध्ये त्या काळचे चक्क एक लाख अठरा असतील विचार करा ती कॅश हा बाबासाहेबांचा फोटो समर्थकांनी घेतला आहे तो पर्सच्या रुपयात देण्याची त्यावेळेस प्रथा होती ही पर्स स्वीकारताना बाबासाहेब म्हणाले या पर्स मधल्या निधीचा उपयोग मी माझ्या खाजगी कामासाठी अजिबात करणार नाही यातल्या एक न एक रुपयाचा हिशोब मी तुमच्या समोर मांडणार आहे हे पर्स स्वीकारल्यानंतर एकोणीसशे चोपन्न वर्षाच्या अखेरीस बाबासाहेबांनी बुद्धिस्ट परिषदा धार्मिक ग्रंथ लिखाणासाठी खर्च केली भारतातल्या संघटना उभारण्यावर भर दिला आणि पुढे एकोणीसशे पंचावन्न मध्ये भारतीय बौद्ध महासभेची संस्थात्मक उभारणी त्यांनी या पर्सच्या आर्थिक पाठबळाच्या पार्श्वभूमीवरच केली होती हा निधी त्यांनी कुठे कसा वापरला हे वेळोवेळी बाबासाहेबांनी शरूकास फेडरेशनच्या अध्यक्षांना पत्र लिहून कळवत होते ते त्या काळचं किती निस्वार्थ संघटन होतं निस्वार्थ संघटन आणि कामातली पारदर्शकता आजच्या काळात बघायला मिळणं तर खूप अशक्य वाटतंय हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद